मंडळी राम राम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मंडळी काय म्हणता, कशात सगळे? आजचा मोसम पाहून तर असं वाटते खूप जास्त बरे असान, खूप जास्त तुमच्या जीवात जीव आला असान, खूपच समाधानी असान, आज खूप खुश असान खूप जण. कारण आज तीन जून म्हणजे सकाळपासूनचाच मोसम, आता साडेसात वाजले. सकाळपासूनचा मोसम खतरनाक आहे, म्हणजे आभाळ आहे, सूर्यदेवता अजून निघाले आहे पण दिसून नाही राहिले. आणि पूर्ण इकडे आता पाणी पण चालू झालं होतं आमच्या इकडे, थोडीशी चिरचिर बारीक शितोळे चालू झाले होते, तर खूप बरं वाटलं आजचा. तर मंडळी आजचा मोसम तुमच्या इकडे कसा काय नक्की कमेंट करा. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहून राहिले ते पण सांगा. तर आत्ताच मी लास्ट व्हिडिओ टाकला होता <clears throat> टेम्परेचरचा, उन्हीचा. म्हणजे आता लास्ट व्हिडिओत मी सांगितलं होतं की बा खूप भयानक काम होऊन जाईन पुढं, कारण की सकाळी आठ वाजताचाच व्हिडिओ, आजचा हा व्हिडिओ आता साडेसात वाजले. तो व्हिडिओ मी आठ आठ सव्वा आठ वाजताचा होता सकाळचा, की एवढी जास्त भयानक ऊन होती ना की काही विचारू नका, कारण एवढे चटके लागत होते वरते की मी स्लॅबवर आलो होतो वरते तुमच्यासाठी व्हिडिओ काढायसाठी की टेम्परेचर सांगासाठी. आणि आता आजचा मोसम पाहून त्या बा असा लय लय मस्त वाटून राहिलं, जीवात जीव आला. कारण ते ऊन अशी होती राजो काही विचारू नका, लप करून राहिला होता माणूस. तर आता कुठं जीवात जीव आला. तर त्या ब्लॉग लास्ट ब्लॉगच्यात मी सांगितलं होतं मंडळी की झाडे लावा, झाडे जगवा, त्याच्यावर जरासं लक्ष द्या सगळेच जणं आपापल्या गावाच्या बाहेर आजूबाजूला तरी जे मेन रस्ता असते गावाचा आजूबाजूनं तरी लावा. आता मी काही म्हणजे आता तुम्ही त्यात कमेंट करसान की तर मी एक मी तो कोशिश करतोच यावर्षी, मी पण ब्लॉग नक्की काढीन. पाणी सुरू झालं की मस्त झाडं वगैरे लावीन माझ्या हिशोबानं. तर तुम्ही पण करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपला. तर मंडळी आजचा मोसम कसा का वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपली काळजी घ्या. आता कुठं थोडंसं आता दोन चार दिवसात मान्सून येणारच आहे असं वाटते, म्हणजे सात आठ तारखेपर्यंत. आजचा तो मोसम आता सुरुवात झालेली आहे, बद्दल येणं सुरू झालेलं आहे. तर अजून काय म्हणता मंडळी, पर्सनल मेसेज करायचा असेल ना, पर्सनल काही बोलायचं असेल तर आपला आशिष इंगळे ऑफिशियल हे I D आहे, इंस्टाग्रामवर तुम्ही मेसेज करू शकता. इंस्टाग्रामवर पण मी रील्स वगैरे बनवतो बायकोसोबत, तर तुम्ही नक्की तिथं जाऊन फॉलो करा करा पर्सनल मेसेज करू शकता. तर मंडळी बा सकाळचा तुम्हाला मोसम दाखवून देतो थोडंसं पाच दहा सेकंदाचा आजूबाजूचा गावाचा नजारा. तर क्या मौसम आया है, क्या मौसम आया है सूरज सी मस्तानी कुरवाई चली खुशबू से आई है. मंडळी, पाहिला ना तुम्ही आजचा मोसम कसा काय आता आमच्या इथचा? तुमच्या पण गावाच्या वरती असाच मोसम आहे काय? नक्की कमेंट करा. तर मग चला भेटू याच्या पुढच्या ब्लॉगच्यात. आपले व्हिडिओ पाहत जा जरासे, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा ना थोडंसं. काय भलं उद्या तुम्हाला. तुम्ही जर सबस्क्राईब केलं, तुम्हाला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, कोणता वेळ लागत नाही, फक्त बटन दाबा लागते. त्या घंटीच्या याच्यावर क्लिक करून ऑल करून बस, एक चार पाच सेकंदही लागत नाही आणि पैसे लागत नाही. पण तुम्ही सबस्क्राईब केलं, शेअर केला तर आमचे जेवढे व्हिडिओ पाहिले ना तेवढं मोनिटाईज खूप जास्त मोटिवेशन भेटते आम्हाला, खूप जास्त अशी जीवात जीव येते, खूप जास्त बरं वाटते. म्हणजे काय एकानं जरी असं मेसेज केला, कमेंट केली किंवा शेअर केला व्हिडिओ, सबस्क्राईब केलं, असं लय मस्त वाटते ना. तर मग आमच्यासाठी तरी करा राजो सबस्क्राईब बिस्क्राईब, तेवढं करून टाकत जा ना. <laughs> तर चला मंडळी, काळजी घ्या. तुमचा असंच तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम आपल्यासोबत असू द्या. तर भेटू याच्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.